Jalna जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी आणि परतूर तालुक्यातील मंदिरातील दानपेट्या फोडून मंदिरातील सोन्या चांदीचे दागिने चोरणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांना Jalna येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं जेरबंद केलंय. गोविंद तानाजी चव्हाण आणि सुनील पवार अशी जेरबंद करण्यात आलेल्या गुन्हेगारांची नावं आहेत. सुमारे 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. Jalna जिल्ह्यातील घनसावंगी, अंबड, गोंदी, परतूर गावातील मंदिरात अलीकडे गणेशोत्सव काळात मंदिरातील दानपेटी, होळीच्या तसेच मंदिरातील सोने चांदीचे दागिने चोरीला गेल्याच्या घटना घडल्या होत्या. या घटनांचा तपास लावण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक यांनी गुन्हे शाखा विभागाला दिल्या होत्या. एलसीबी पथकानं घटनास्थळी जाऊन या चोऱ्या तानाजी चव्हाण यांनी केल्याचं उघड केलंय.
मागील गणपती उत्सवाच्या दरम्यान पोलीस स्टेशन तीर्थपुरी, गोंदिया आणि आष्टी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही मंदिरामध्ये चोऱ्या झाल्या होत्या, ज्यामध्ये मंदिरातील देवीचा मुकुट, गणपतीचा मुकुट, डोळे व काही दागिने चोरांनी चोरून नेले होते. त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर, SDPO Partur Shri Chaure sir आणि SDPO Ambad Shri Khambe sir यांच्या सूचनेवरून आम्ही एक LCBचे पथक तयार केले. त्या पथकाला गोपनीय बातमी मिळाली की आरोपी गोविंद तानाजी चव्हाण, राहणार बरकतनगर, गंगाखेड यांनी या चोऱ्या केल्या आहेत. त्या संदर्भाने आमची टीम गंगाखेड येथे गेली. तिथे आरोपीला ताब्यात घेतले आणि त्याला विचारपूस केली असता त्याने आणखी इतर आरोपीचे नावे सांगितले, ज्यामध्ये सुनील वामन पवार, राहणार किनगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर व शेख अजीम अकबर, राहणार गंगाखेड यांनी चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सदरील पथक हे समोर जाऊन अहमदपूर येथून त्यांनी आरोपी सुनील वामन पवार यास ताब्यात घेतले व आणखी एक आरोपी ज्याचा शोध घेणे बाकी आहे. नमूद आरोपीकडून गुन्ह्यातील मुद्देमाल, दागिने व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा सुमारे 1 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तसेच पोलीस पुढील तपास करीत आहेत. त्यांनी इतर आणखी कुठे चोरी केली किंवा कसे याबाबत पोलीस तपास करीत आहेत PCR.
NTV news Marathi, Jalna.